नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, राकेश ऑफिसमध्ये फोन करतो आणि ठरल्याप्रमाणे सगळं काही झालंय का, सगळं प्लॅनिंग प्रमाणे होतंय का हे चेक करून घेतो. तो पुढे म्हणतो, आता मी सांगितल्याप्रमाणे सगळं काही करायचंय, त्या अर्णव राजे शिर्केला तिथून हलू द्यायचं नाही. राकेश फोन ठेवतो आणि मनात म्हणतो, माझी इंदोरी जिलेबी आता मुहूर्त आलाय, तू आता माझ्या मिठीत असशील. राकेश एका टेम्पोमध्ये बसतो आणि घरी जायला निघतो. तर इकडे ईश्वरी नम्रताशी बोलून फोन खाली ठेवते. ती पाणी पिते आणि अर्णवला फोन लावायला जाते. ती टेबलवरती फोन बघते पण तिथे फोन नसतो. ईश्वरी मनात म्हणते, मी मगाशी इथेच तर फोन ठेवला होता, मोबाईल गेला तरी कुठे? ईश्वरी फोन शोधत असते आणि तेवढ्यात तिथे राकेश पोहोचतो. राकेशने फोन घेतलेला असतो. राकेश ईश्वरीला म्हणतो, तू फोन शोधतीयस का? हा काय, हा माझ्याकडे फोन आहे. ईश्वरी खूप घाबरते. ती राकेश पासून लांब पळण्याचा प्रयत्न करते. राकेश म्हणतो, ईश्वरी अगं एवढ्या मोठ्या घरात आता आपण दोघंच आहोत, तू पळून पळून जाणार तरी कुठे? ईश्वरीजी याला म्हणतात परफेक्ट मॅच. आतापर्यंत मी खूप वाट बघितली होती, आज फायनली तू माझी होणार आहेस. ज्याच्यासोबत लग्न केलंयस ना तो तुला काही आता वाचवू शकणार नाही. आता तुला कोण वाचवणार माझ्यापासून? ईश्वरी राकेशला बाजूला ढकलून देते आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते. राकेश तिला काही वर जाऊ देत नाही. राकेश म्हणतो, इंदोरी जिलेबी तुला सांगितलं ना, तो फक्त माझी आहेस. आज काही जरी झालं तरी तुला कोणीच वाचवायला येणार नाहीये, ना तुझा देव ना तुझा अर्णव सर, कुणीही येणार नाही. तेवढ्यात राकेशच्या हातात असलेला ईश्वरीचा मोबाईल वाजतो. अर्णवचा फोन आलेला असतो. राकेश म्हणतो, बघ तुझ्या अर्णव सरांचा फोन आलाय, पण हा तुझा बॉडीगार्ड फक्त तुला आज फोन करू शकतो, तो तुला वाचवायला येऊ शकत नाही. ईश्वरी मोठमोठ्याने माझा फोन द्या, माझा फोन द्या असं ओरडत असते. राकेश तिला काही फोन देत नाही आणि तिला बाजूला ढकलून देतो. राकेश म्हणतो, एकदम गप्प राहायचं आता ईश्वरी, आता आरडाओरडा करून काहीच होणार नाही, आपल्या नवीन नात्याची ही सुरुवात आहे. राकेश ईश्वरीला हात लावण्याचा प्रयत्न करतो. तो आपला हात पुढे करतो पण त्याचा हात पुढे जात नाही. त्याला कुणीतरी थांबवून ठेवलं हे त्याला कळतं. राकेश मागे वळून बघतो तर तिथे अर्णव आलेला असतो. अर्णवला बघून ईश्वरीच्या जीवात जीव येतो. अर्णव राकेशला बाजूला ढकलून देतो.
आणि ईश्वरी अर्णवला मिठी मारते. राकेश अर्णवला मारण्याचा प्रयत्न करतो. अर्णव राकेशचा गळा धरतो आणि त्याला म्हणतो, ही बायको आहे माझी, तिला पुन्हा हात लावण्याचा जरी प्रयत्न केला ना तर विसरून जाईल की तू माझ्या बहिणीचा नवरा आहे ते. आता ताईसाठी मी गप्प बसतोय, तुझा गळा सोडतोय, तुझ्या कर्माची फळं मी तिला भोगायला लावणार नाही. अर्णव राकेशला लांब ढकलून देतो. राकेश म्हणतो, आज चुकून आमच्यामध्ये आलायस रे, शोधणाऱ्याला चान्स हा मिळतोच, मला पण मिळणारच आहे. अर्णव, तू 100 वेळा जिंकशील, मला फक्त एकदाच जिंकायचे आणि मग त्यानंतर माझंच राज्य, समजलं का? राकेश शिट्ट्या वाजून तिथून निघून जातो. ईश्वरी खूप घाबरलेली असते. ती अर्णवला मिठी मारून रडत असते. अर्णव ईश्वरीला रूम मध्ये घेऊन येतो. ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही वेळेवरती आला म्हणून, नाहीतर तो. अर्णव म्हणतो, मी सिंदूर मी आहे, मी कायम असणार आहे, अजिबात काळजी करू नकोस तू. तर दुसऱ्या दिवशी अंजली राकेशला फोन लावत असते. राकेशचा फोन काही लागत नाही. राकेश अजून हॉटेलवरती आला नाहीये म्हणून तिला काळजी वाटते. अंजली मनात म्हणते, माझंच चुकलं, काल ते म्हणत होते की क्लायंटकडे जातो, तेव्हा मी क्लायंटचा नंबर घ्यायला हवा होता, पत्ता घ्यायला हवा होता. अजून हे कसे नाही आलेत? थोड्या वेळाने आजी येईल, निघायचंय. आता मी काय उत्तर देऊ आजींना? अंजली अर्णवला फोन लावणार असते आणि तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश म्हणतो, राणी सरकार आवरलं का? अंजली म्हणते, कुठे होता तो तुम्ही? कधीपासून फोन ट्राय करतेय तुम्हाला. राकेश म्हणतो, राणी सरकार अहो सकाळी मला जाग आली, पहाट झाली होती आणि काकड आरतीची वेळ सुद्धा झाली होती, म्हणून मी काकड आरतीला गेलो होतो. अंजली म्हणते, निदान सांगून तरी जायचं होतं ना. राकेश म्हणतो, मी सांगायला आलो होतो पण तू खूप गाढ झोपली होतीस, म्हणूनच मी तुमची झोपमोड केली नाही. आधीच तुमच्या दोघींना प्रवासाचा शीण आला होता आणि त्यात मी तुमची झोपमोड करायची होती का? आणि आज पण प्रवास आहेच ना, घरी जायचंय आपल्याला, आणि त्यासाठी पटकन म्हटलं देवाचं दर्शन करून यावं. तुम्ही झोपलाय, तुम्हाला झोपू द्यावं म्हणून मी गेलो होतो. अंजली विचारते, आणि तुमचा फोन तो का बंद होता? मेसेज नाही, काही नाही, फोन नाही. राकेश म्हणतो, अंजली सॉरी अगं, खरंच सॉरी, मेसेज वगैरे करायचं पटकन डोक्यातच आलं नाही माझ्या, आणि काकड आरतीसाठी फोन जो बंद केला तो चालू करायचाच राहून गेला.
खरंच सॉरी. हा घे प्रसाद आणि आजींना सुद्धा दे. अंजली प्रसाद घेऊन आजींकडे जाते. राकेश मनात म्हणतो, अंजली तू आहेस म्हणून मी आहे, तू नसली असतीस ना तर त्या अर्णवने कधीच माझा गेम केला असता. बरं झालं तू आहेस म्हणून. तर इकडे पाटील गाडीजवळच बसलेला असतो आणि अर्णवचा फोन येतो. अर्णव म्हणतो, पाटील रात्री झोपला होतास का तू? तो राकेश घरी येऊन गेला. पाटील म्हणतो, साहेब अहो मी इथेच त्याच्या गाडीजवळ बसलेलोय, तो कुठे गेलाच नाही, त्याची गाडी पण माझ्या समोरच आहे, मी काही झोपलो पण नव्हतो. मला तर वाटतंय ना त्याने काहीतरी झोल केला असेल, मागच्या दरवाजाने तो पळून गेला असेल. अर्णव म्हणतो, आता त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवा, त्या राकेशने ताईला काहीच करायला नको, त्याची गाडी तिथून डायरेक्ट घरी यायला हवी. पाटील म्हणतो, काळजी करू नका, आजी आणि ताई दोघीही सुखरूप घरी येतील. अर्णव ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवून देतो. तर इकडे राकेश अंजली गप्पा मारत चहा घेत असतात. राकेश म्हणतो, माझा मोबाईल आतमध्येच राहिला, मी घेऊन येतो. राकेश आतमध्ये मोबाईल आणायला जातो आणि तेवढ्या दरवाजाची बेल वाजते. अंजली दरवाजा उघडते आणि समोर एक माणूस उभा असतो. तो माणूस म्हणतो, काल साहेब माझ्या टेम्पोमधून गेले होते ना, त्यांचं पाकिट माझ्या टेम्पोमध्ये पडलं होतं. तो अंजलीला पाकिट देतो. त्या पाकिटामध्ये I card वरती राजेशच्या जागी राकेश नाईक असं नाव लिहिलेलं असतं. अंजली मनात म्हणते, हे नेमके रात्री गेले तरी कुठे असतील आणि तेही टेम्पोने. राकेश विचारतो, अंजली कोण आहे? अंजली पाकिट घेऊन आतमध्ये येते. तर इकडे ईश्वरी आवरते आणि धावतच खाली येते. अर्णव म्हणतो, मिस इंदोर एवढ्या लवकर का उठलीस तू? झोपायचं होतं ना थोडं. ईश्वरी म्हणते, नाही, मी सकाळी उठले, रूम मध्ये बघितलं तर तुम्ही नव्हतात, मला वाटलं मला एकटीला सोडून कुठे गेलात. अर्णव म्हणतो, मिस इंदोर तुला सोडून मी कुठेही जाणार नाही, मी इथेच आहे, अजिबात काळजी करू नकोस. आणि हे बघ ईश्वरी, काल रात्री जे काही घडलंय ना त्याचं तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आहे आणि सगळं काही ठीक होणार आहे. ईश्वरी म्हणते, काल तुम्ही वेळेवर आला नसतात तर माझं काय झालं असतं? अर्णव म्हणतो, मिस इंदोर मी तुझ्यासोबत कायम असणार आहे, तो अजिबात टेन्शन घेऊ नको. तो ईश्वरीला हसवण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी विचारते, सर आज तुमचा भडकूचंद मूड कुठे गायब झालाय? अर्णव म्हणतो, माझ्या माणसांसाठी माझा भडकूचंद हा मूड बंद असतो. ईश्वरी म्हणते, पण सर अहो मला कालची जरा भीती वाटते, काल माझं काही झालं असतं तर मला काहीच वाटलं नसतं, पण त्याने तुम्हाला काही केलं असतं तर?
अर्णव म्हणतो, मिस इंदोर म्हणजे तुला माझी काळजी वाटायला लागली. आपल्यात कुठलंही नातं नसताना माझी अशी काळजी करू नकोस तू, म्हणजे नंतर त्याचा तुला त्रास होईल आणि त्याचा तुला त्रास झालेला मला नाही आवडणार. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव ईश्वरीसाठी चहा बनवतो. ते दोघं चहा घेत असतात आणि ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, जर तुमच्या आणि राकेशमध्ये अंजली ताई नसल्या असत्या तर? अर्णव म्हणतो, त्याला मी कधीच मारून टाकलं असतं. तर इकडे राकेश त्याचा मोबाईल बघत असतो आणि अंजली त्याच्याकडे त्याचं पाकिट घेऊन येते. अंजली म्हणते, एक टेम्पोवाला आला होता आणि त्याने तुमचं पाकिट दिलं. अंजली पाकिट उघडून बघते. अंजली पाकिट उघडून बघते आणि त्याच्यामध्ये राकेश नाईक असं नाव लिहिलेलं असतं. अंजली विचारते, हे राकेश नायक काय आहे आणि तुमच्या I card वरती दुसरं नाव कसं काय? काय चाललं तरी काय हे सगळं? राकेश घाबरतो. तर इकडे ईश्वरी अर्णवला म्हणते, तो खूप फरेबी इन्सान आहे, खोटे मुखवटे घालून लोकांना फसवतो, चांगुलपणाच्या जाळ्यात त्याने सगळ्यांना अडकवले. अर्णव म्हणतो, त्याचं हे सत्य लवकरच सगळ्या जगासमोर येईल. तर मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ईश्वरी पाडव्याच्या दिवशी छान तयार झालेली असते आणि तिने अर्णवला उठणं लावण्यासाठी सगळी तयारी केलेली असते आणि तिच्या हातात उठण्याची वाटी असते. तेवढ्यात तिथे राकेश येतो आणि राकेश ईश्वरीचा हात धरतो. ईश्वरीला वाटतं की अर्णवच आला आहे. ईश्वरी लाजूनच म्हणते, सर. ईश्वरी मागे वळून बघते तर राकेश तिथे असतो. त्यामुळे ईश्वरीला एकदम धक्काच बसतो. राकेश ईश्वरीचा हात धरून म्हणतो, आज पाडव्याला याच मुलायम हातांनी उठणं लावून घेण्याची इच्छा आहे का माझी? असं म्हणत तो ईश्वरीचा हात उठण्यामध्ये घालून आपल्या तोंडाला लावून घेत असतो. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. त्यामुळे ईश्वरी लगेच अर्णवला मिठी मारते. अर्णव ईश्वरीच्या हातातलं ते उठण्याचं बाऊल घेतो आणि राकेशच्या तोंडावर ओततो. तर ईश्वरी रडतच म्हणत असते की सर, या नराधमाचा आता काही भरोसा नाही. तर अर्णव ईश्वरीला म्हणतो, ज्या हाताने ह्याने तुला स्पर्श केला त्याच हाताने आज पाडवा संपायच्या आधी आज सगळ्यांसमोर तुझे पाय धुणार. हेच असेल माझ्याकडून तुला पहिल्या दिवाळी पाडव्याचं गिफ्ट. हा शब्द आहे माझा. त्यामुळे राकेश तर खूपच घाबरलेला असतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.